आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संपूर्ण जगासाठी आकर्षण आणि प्रेरणादायी ठरणारे दादर इथल्या इंदू मिल इथं उभारण्यात येत असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक जागतिक दर्जाचे करावे. एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत या स्मारकाचे अनावरण करण्याचा मानस असून स्मारकाचे काम दर्जेदार करावे, अशा सूचना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिल्या. तसंच स्मारकासाठी लागणारा निधी वेळोवेळी उपलब्ध करून दिला जात असल्याचंही शिरसाट यांनी सांगितलं. दादर इंदू मिल इथल्या स्मारकाच्या कामाची आज मंत्री शिरसाट यांनी पाहणी केली, त्यावेळी त्यांनी या सूचना दिल्या. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहे. मुंबईत होणाऱ्या एका कार्यक्रमात राष्ट्रीय नागरी सहकारी वित्त आणि विकास महामंडळाच्या कॉर्पोरेट कार्यालयाचं उद्घाटन शाह यांच्या हस्ते होणार आहे. आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष दोन हजार पंचवीस निमित्तानं वर्षभरात राबवण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन आणि देशभर नव्यानं स्थापन झालेल्या दहा हजार नवीन बहुउद्देशीय सहकारी संस्थांसाठीच्या प्रशिक्षण कार्यक्रमाची सुरुवात अमित शाह यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. शिवसेना पक्षनेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यभरातील एस टीची सर्व बसस्थानकं हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाच्या माध्यमातून सुंदर आणि सुशोभित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. अर्थात हे अभियान केवळ एस टीचं नसून एस टी कर्मचाऱ्यांच्या सोबत प्रवाशांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवावा आणि ती एक लोकचळवळ करावी, असं आवाहन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. कुर्ला बसस्थानक इथं स्वच्छता अभियानाची सुरुवात करताना ते बोलत होते. आज बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अभियानाची सुरुवात करण्यात आली. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी आज गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडा मंदिराला भेट देऊन पाहणी केली. सौनिक यांनी मार्कंडा मंदिर परिसरात होणाऱ्या विकास कामांचा आढावा घेतला. मुख्य सचिवांनी मंदिर परिसरातील घाट, वाहनतळ, बगीचा यासारख्या कामांची प्रगती तपासून ती चार महिन्यात पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहे. अभिनेता सैफ अली खानवर झालेला हल्ला प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केल्याचे सांगितले. मात्र सीसीटीव्हीमधील व्यक्ती आणि अटक केलेला व्यक्ती यांच्यात साम्य दिसत नाही, असा दावा एका वृत्तपत्रानं केला आहे. तेव्हा या प्रकरणी मुंबई पोलिसांनी खुलासा करावा, असं आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत केलं. हा कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न असून निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या पदावर बसवून सरकार काम करत आहे, त्याचा हा परिणाम आहे, असं ते म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.